नमस्कार, आपल्यापैकी बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती टेट दोन हजार पंचवीससाठी शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ यावर व्हिडिओ घेऊन या. आर टी ई म्हणजेच राईट टू एज्युकेशन पॉलिसी दोन हजार नऊ यावर आज मी वीस I M P M C Q questions घेऊन आलेलो आहे. हे प्रश्न आपल्या परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. चला तर पाहूया. पहिला प्रश्न आहे, आर टी ई अधिनियम भारतात कधी लागू झाला? आणि याचं बरोबर उत्तर आहे एक एप्रिल दोन हजार दहा रोजी आर टी ई कायदा भारतामध्ये लागू झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, आर टी ई कायद्यानुसार कोणत्या वयोगटातील मुलांसाठी मोफत आणि सक्तीचे शिक्षण आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांसाठी मोफत आणि सक्तीचं शिक्षण देण्यात येत आहे. पुढचा प्रश्न आहे, आर टी ई कायद्यानुसार खाजगी शाळांमध्ये किती टक्के जागा आर्थिक दुर्बल घटकांसाठी राखीव आहेत? आणि याचं बरोबर उत्तर आहे पंचवीस टक्के. पंचवीस टक्के जागा आर्थिक दुर्बल घटकासाठी म्हणजे ई डब्ल्यू एससाठी राखीव आहेत. पुढचा प्रश्न आहे, आर टी ई कायद्यानुसार कोणत्या इयत्तेपर्यंत विद्यार्थ्याला नापास करता येत नाही? आणि याचं बरोबर उत्तर आहे इयत्ता आठवी. इयत्ता आठवीपर्यंत कोणत्याही विद्यार्थ्याला नापास करता येत नाही. पुढचा प्रश्न आहे, आर टी ई कायद्यानुसार शिक्षक आणि विद्यार्थी यांचे प्रमाण काय असावे? आणि याचं बरोबर उत्तर आहे एकास तीस. तीस विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक असावा असे हे प्रमाण आहे. पुढचा प्रश्न आहे, आर टी ई कायद्यानुसार कोणत्या घटकावर आधारित भेदभाव शाळेत करता येत नाही? आणि याचं बरोबर उत्तर आहे वरील सर्व. जात, धर्म, आर्थिक स्थिती आणि लिंग या आधारे कोणत्याही घटकावर म्हणजे या घटकांवर आधारित भेदभाव करता येत नाही. पुढचा प्रश्न आहे, आर टी ई कायद्यानुसार शिक्षकांची किमान पात्रता कोण ठरवते? आणि याचं बरोबर उत्तर आहे एन सी टी ई म्हणजेच National Council for Teacher Education. पुढचा प्रश्न आहे, टी आर टी ई कायद्यानुसार खालीलपैकी कोणती गोष्ट बेकायदेशीर आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे शारीरिक शिक्षा, म्हणजे शिक्षा करणे, शरीराला शिक्षा करणे हे काय आहे? बेकायदेशीर आहे. पुढचा प्रश्न आहे, आर टी ई कायदा कोणत्या घटनेतील कलमाखाली मूलभूत हक्क ठरवतो? आणि याचं बरोबर उत्तर आहे कलम एकवीस ए. कलम एकवीस ए नुसार आर टी ई कायदा मूलभूत हक्क ठरत आहे. पुढचा प्रश्न आहे, आर टी ई कायद्यानुसार विद्यार्थ्यांचे मूल्यांकन कसे असावे? आणि याचं बरोबर उत्तर आहे सतत आणि सर्वसमावेशक मूल्यांकन, म्हणजेच सी सी ई असा त्याचा शॉर्ट फॉर्म आहे आणि कंटिन्युअस अँड कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन असा याचा फुल फॉर्म आहे, म्हणजे सतत आणि सर्वसमावेशक मूल्यांकन करता यावं असं सांगितलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, आर टी ई कायद्यानुसार कोणत्या प्रकारच्या शिक्षणाची हमी दिली आहे? तर प्र-, उत्तर आहे ऑप्शन सी, विनामूल्य आणि सक्तीचं मूलभूत शिक्षण इथं शिक्षणाची हमी देण्यात आलेलं आहे आर टी ई कायद्यानुसार. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात.
आर टी ई कायद्यानुसार शिक शाळांनी कोणता दस्तऐवज पालकांना मागवू नये? तर बरोबर उत्तर आहे कोणताही दस्तऐवज न मागवता प्रवेश द्यावा. बघा, आर टी ई कायद्यानुसार आर टी ई कायद्यानुसार शाळांनी कोणताही दस्तऐवज न मागवता प्रवेश द्यायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, आर टी ई कायद्यानुसार मुलांवर कोणत्या प्रकारची शिक्षा वर्ज्य आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे शारीरिक आणि मानसिक शिक्षा. बघा, शारीरिक आणि मानसिक शिक्षा ही आर टी ई कायद्यानुसार मुलांवर वर्ज्य आहे, ही शिक्षा आपण देऊ शकत नाही. पुढचा प्रश्न आहे, आर टी ई कायद्यानुसार शाळेतील मूलभूत सुविधा कोणत्या असाव्यात? आणि याचं बरोबर उत्तर आहे शौचालय, पिण्याचे पाणी आणि खेळाचे मैदान. बघा, आर टी ई कायद्यानुसार शौचालय, पिण्याचे पाणी आणि खेळाचे मैदान या मूलभूत सुविधा शाळेमध्ये असाव्यात. पुढचा प्रश्न आहे, आर टी ई कायदा कोणत्या राज्यात लागू होत नाही? आणि याचं बरोबर उत्तर आहे जम्मू काश्मीर. दोन हजार एकोणीसच्या कलम तीनशे सत्तर रद्द होण्याआधी लागू नव्हता. बघा, दोन हजार एकोणीस पासून आता आर टी ई कायदा जम्मू काश्मीरमध्ये देखील लागू करण्यात आलेला आहे. मात्र दोन हजार एकोणीसच्या अगोदर कलम तीनशे सत्तर तिथं लागू होतं आणि त्यामुळे आर टी ई कायदा तिथं लागू नव्हता. पुढचा प्रश्न आहे, आर टी ई कायद्याअंतर्गत एखाद्या विद्यार्थ्याने शिक्षणात उशिरा प्रवेश घेतला तर त्याला डॉट डॉट डॉट. तर याचं बरोबर उत्तर आहे त्याला त्याच्या वयानुसार योग्य इयत्तेत प्रवेश दिला जातो. बघा, आर टी ई कायद्याअंतर्गत जर एखाद्या विद्यार्थ्यानं उशिरा प्रवेश घेतला, म्हणजे तो पहिली दुसरीला न जाता डायरेक्ट त्याचं वय आता तिसरीच्या वयाचं जर झालं असेल तर त्याच्या वयानुसार काय केलं जातं, त्या योग्य त्या इयत्तेत, म्हणजे आता तो तिसरीच्या वयाचा जर झाला असेल तर इयत्ता तिसरीमध्ये प्रवे-, प्रवेश दिला जातो. इयत्ता पाचवीच्या वयाचा जर झाला असेल तर इयत्ता पाचवीत प्रवेश दिला जातो. चला तर पुढचा प्रश्न पाहूयात. आर टी ई कायद्यानुसार प्रत्येक शाळेत कमीत कमी किती महिला शिक्षक असणे आवश्यक आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे एक, किमान एक महिला शिक्षक हे शाळेमध्ये असणे आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे, आर टी ई कायद्यानुसार शाळेतील शिक्षकांची अनुपस्थिती नियंत्रित करण्यासाठी काय उपाय आहे? आणि याचं बरोबर आहे, उत्तर आहे शाळा व्यवस्थापन समिती म्हणजेच एस एम सी. बघा, आर टी ई कायद्यानुसार शाळा व्यवस्थापन समिती काय करू शकते, शिक्षकांची अनुपस्थिती नियंत्रित करू शकते आणि हा तो उपाय आहे, म्हणून ऑप्शन सी बरोबर उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, आर टी ई कायद्यानुसार पालकांचे प्रतिनिधित्व कोणत्या संस्थेत आवश्यक आहे? आणि याचं बरोबर उत्तर देखील आहे ऑप्शन बी शाळा व्यवस्थापन समिती एस एम सी. बघा, आर टी ई कायद्यानुसार पालकांचं प्रतिनिधित्व शाळा व्यवस्थापन समितीमध्ये आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे, आर टी ई कायद्यानुसार शाळेतील शिक्षक एका दिवसात किती तास अध्यापन करायला हवेत? बघा, आर टी ई कायद्यानुसार शाळेतील शिक्षक एका दिवसात किती तास अध्यापन करायला हवेत? आणि याचं बरोबर उत्तर आहे सहा तास.
चला, हा एकदम इम्पॉर्टंट असा वीस प्रश्नांचा सेट इथं संपलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी खूप खूप शुभेच्छा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रांसोबत शेअर करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.